पुण्याच्या शेजारी देवाची जेजुरी, देव माझा घरी कसला भोळ्या जरी, पाहता चंद्र
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची कला.
तानाजी भाऊंना पुन्हा निवडून दिल्याशिवाय पर्याय नाही. आगबाई आगबाई आगबाई, सावंत साहेबांसारखा आमदार दुसरा महाराष्ट्रातच नाही. आगबाई आगबाई आगबाई. चालू. स्टॉप स्टॉप स्टॉप, आता नाही फोडायचं. स्टॉप स्टॉप. नवऱ्याची शपथ आहे, नवऱ्याची. फुगा फोडला तर आता नवऱ्याची शपथ. काटा तीर कसा जिरा. चालू चालू.
जवळ निरोप दिला हाय. सावंत साहेबांशिवाय दुसरा पर्याय नाही. अग बाई अग बाई अग बाई, होळीला रंगच नाही. ए बाकीचे पोर माझ्या भावावानी, क्रांती नानाच्या मी जीवाची राणी. बाई करणी जवळ निरोप दिला हाय. सावंत साहेबासारखा आमदार दुसरा कोणी नाही. अगं बाई अगं. ए काळी मैना दिसते चढून, होईल कोरोना जाशील मरून. लोक तुला. स्टॉप स्टॉप स्टॉप. ज्याच्या फुटले त्याने चालू चालू. आज पूर्ण चालली माझी मंजुळा, दिसते लालच गोळा. ए आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर, आमचा जीव हाय वारेवर. आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर, आमचा जीव हाय गाडीवर. स्टॉप स्टॉप. जर जर तुम्ही उभं राहिले नाही फोडलं तर मी तुम दिलबरा ग तू माझी दिलबरा. ए आंखों के रस्ते दिल में उतर के, आंखों के रस्ते दिल में उतर के, जुगनी जुगनी कोई वादा न था, कोई इरादा न था, बस यूं ही डार्लिंग कह दिया. ओ यारो मैंने पंगा ले लिया, पंगा ले लिया. ओ ए पाणी घेऊन ये. पाणी आण. ए दोन चहा सांग. नको.
तुमच्याबरोबर पिण्याचा तरी आनंद आम्हाला.
ए चकण्याला बघ ना काय का.
आणि हा आनंद म्हणजे महिलांच्या, एक मिनिट मी मॅगी,
पैसे मी देणार आहे म्हणून त्यांनी माझ्या टायमाला चालू केले.
आज हे जे निखळून खळखळून जे हसताय ते समोरचं जे आदरणीय नामदार तानाजी सावंत साहेब आहेत, फक्त त्यांच्यामुळेच आणि फक्त त्यांच्यामुळे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. हा, आणि आजच्या कार्यक्रमाचं आयोजन, नियोजन, संयोजन आणि त्यातल्या त्यात जे अँकर आपण टीव्हीवर पाहत होतो, आज साक्षात त्यांच्याबरोबर त्यांच्यासोबत गेम खेळण्याचा आनंद आम्हाला मिळाला. म्हणजे आमदार तानाजीराव सावंत एवढ्या संख्येने दादा, एवढे कमी म्हणजे तरी पण भरपूर संख्या आहे, कारण भरपूर आमच्या तेरखेडमध्ये जर विचारलं तर आमदार तानाजी सावंत साहेबाचे एवढे फॅन आहेत आणि आदरणीय धनुभाऊचे की विचारायलाच नको. तेरखेडच्या महिला जायचं आणि आमच्या आदरणीय पूजाताई त्यांच्याबरोबर निघायचं म्हणलं, आहेत का पूजाताई? आहेत का? आमच्या गावच्या त्या पूजाताई म्हणून त्या ह्या आपल्या कार्यक्रमाचं बघतात त्या पण. हा बर, नाही कार्यक्रमाचं जे संयोजन करतं आणि ज्यांच्यामुळं कार्यक्रम हे जे निखळून हसायला जमतं, आदरणीय ना क्रांती नाना आणि त्यांची छोटी चिमुरडी, जे की ह्या दोघा मायलेकरांना बघितल्यावर सुद्धा आनंद द्विगुणित होतो. आणि असा जोडा आपल्या आयुष्यात आपल्या मुलांबरोबर उभा राहिला, हा आनंद आपल्याला आज सादर सादर करण्याचा ह्या दोघां मायलेकरांमुळे मिळालाय. आणि हे सगळं होतंय आदरणीय तानाजी सावंत साहेबांमुळे. प्रत्येक घरात प्रत्येक घरात असणं आणि स्त्रीचं जगणं ह्याला खूप महत्व आहे. आणि ते स्त्रीचं असणं आदरणीय तानाजी सावंत साहेबांनी अनुभवलं, प्रत्येक तळागाळातल्या स्त्रीपर्यंत गेले. जी बावी वाट आहे ती ह्या फक्त मोठमोठे आमदार, नेते, खासदार ह्यांना फक्त तिथं बसून माहीत असेल नसेल माहीत, पण आमदार तानाजी सावंत साहेब जे आहे ते तळागाळातल्या महिलांपर्यंत, तळागाळातल्या बेरोजगारांपर्यंत पोहोचलेत. त्यांचं खूप मोठं ध्येय आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी एकीने एकीचं एकीचं बळ आणि ज्यावेळेस स्त्री शक्ती, स्त्री जागर ज्यावेळेस असतो, स्त्री शक्ती आपण कधी दाखवून देऊ, ज्यावेळेस आपल्या आपल्या आमदार तानाजी सावंत साहेब हे उभारणार आहेत इलेक्शनला, त्यावेळेस प्रत्येक स्त्रीनं मनात एक खून गाठ बांधायची. कारण प्रत्येक स्त्री जितकं करू शकते तेवढं कुणीच करू शकत नाही. महिलेनी ठरवलं ना शंभर टक्के झालंच आणि होणारच एवढं, कारण स्त्री शक्ती हा आपल्याला आदरणीय तानाजी सावंत साहेबांना निवडून द्यायचंय आणि येणारच आहेत आणि द्यायचं पण आहे. आणि ह्या सगळ्या महिलांना आम्हाला आज हसायला मिळालं, सगळे मनसोक्त आनंदाने आज आनंद जगायला मिळाला. एक स्त्री एक म्हणजे काय म्हणते बंधनातून थोडीशी का होईना पण आपल्या स्वतःसाठी जगायला आज इथं आली. तानाजी सावंत साहेबांचं एवढं उत्कृष्ट कार्यक्रमाचं नियोजन आदरणीय धनुभाऊंनी ते पुढे चालवलं आणि कार्यक्रमाला खरी हसण्याची मजा जी आणली असेल ते आदरणीय नाना यांच्यामुळं. या सर्वांची खूप खूप आभारी आहे. आणि इथलं साऊंड सिस्टीम तर इतकं भारी आहे, आल्यापासून फक्त म्हणजे चोहीकडे आवाज करतोय आयोजक, संयोजक, नियोजक आणि हे जेवढे धाराशिव जिल्ह्याचे सगळे आपले जे कार्यरत कार्यकर्ते आहेत आणि राहुल बौडोके आणि त्यांनी खरंच खूप कार्यक्रमाचं छान नियोजन केलेलं आहे. कारण साधा आपल्याला बारशाचा कार्यक्रम करायचं म्हणलं तर आपलं किती घाबरगुंडी होते, ते मीठ कशात घेऊ, तिखट कशात टाकू, बाळाला घेऊ का रडतंय का पडतंय, काय काय होतंय. पण एवढ्या सगळ्यांचं नियोजन हसण्याचं सगळं असेल हे एक उत्कृष्ट आदरणीय डोकेभाऊ यांनी केलं, त्याबद्दल सगळ्यांची खूप खूप आभारी आहे. आम्हाला मनसोक्त आनंद मिळाला. एका भावाला बहिणीची, भावाकडून बहिणीला ओवाळणीची मिळते कायमस्वरूपी सगळ्यांच्या लक्षात राहील. आणि मगाशी जो विचारलेला प्रश्न की लाडकी बहीण योजनेचा हप्ता बऱ्यापैकी सर्रास महिलांना आलाय, सर्रास म्हणजे जवळपास नव्याण्णव टक्के महिलांच्या खात्यात जमा झालाय. मग एवढी आपल्यावर दाखवलेली आपल्या भावाने आपल्याला असणारी माया प्रेम आणि तळागाळापर्यंत जर पोहोचणारा कोणता नेता असेल तर आदरणीय तानाजी सावंत साहेब, तानाजी सावंत साहेब. सर्वच कुटुंब खूप भारी आहे आणि सगळ्यांसाठी खूप मोलाचं काम करतात. धन्यवाद आयोजक आणि नियोजकांचं मला बोलण्यात दिलं आणि विशेषतः तुमचं, कारण म्हणजे हसण्यात मला बोलावं काय सुचेना.
बरं, आता मी कार्यक्रम करू का तुमचं रामायणच ऐकत बसू?
झालं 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 म्हणजे नेत्याचं करणारं कौतुक तुम्ही मला दोन दिवस जरी इथं बोलायला सांगितलं तरी पण मी बोलाल, कारण एवढंच नाही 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 भाऊ, कार्यक्रम पुढे न्यायचा मला अजून पैठणी घ्यायची की.
काय नाही बोला मग काय. वहिनी, मला अजून एक कार्यक्रम बार्शीच्या आमदाराचा बी आहे, इथून तिथं जायचंय मला अजून.
हो का, बरं बरं चालतंय.
यस, मनापासून या माऊलीसाठी जोरदार टाळ्या.
पुढचं.
यस, धन्यवाद. या पुण्याच्या शेजारी देवाची जेजुरी, देवाची अंगणी कसला घोड्यावरी, पाहता चंद्र मनात. कुस्त्याचाच कार्यक्रम चालू झाला आता. आहे का नाही? नेक्स्ट जोडी, नेक्स्ट नेक्स्ट. त्यांच्याबरोबर खेळताय बाई मध्ये टन मारायचं आहे. काय व्हायला लागले? या बरं, ही जोडी या आधी मळ्या मिळासांची.
कळलं? ही तर सासू सुना काय नसते, सासू सुना आहेत सख्या. असे नाही, तुला मला भावकी झाली, भांडणाचं काम आहे नुसतं काय. हा, कोणाची भावकी नाही असते? तुमचे माझी इंगळी आहे का? आहे का नाही वहिनी? आज काय फिरून काय असं ते जाऊ दे, लागली ताप, सरक बाजूला. चलो रेडी. तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव वडापाव. आणि मग आम्ही सासू सुना आहोत. कुत्रा मांजरावर ते भांडण करत होता. कुठे गेल्या सासू सुना? या जे जिंकले त्याला रेट सांग मला, रेट रेट फायनलचा. हा गेम समजलं ते सांगतो तुम्हाला. इकडे पैजण वाजते पायात, हसती गोड गालात, रंगून केलं प्रेमात. तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा.